Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल की आजचा व्हिडिओ कशा रिलेटेड होणार आहे, तरी पण रिपीट करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे टू इन वन मशीनवरती जर जाड कापड आतमध्ये सरकत नसेल किंवा पुढे सरकत नसेल, त्याचबरोबर जर समजा तुम्ही गोदडी वगैरे शिवत असाल आणि गोदडी वगैरे शिवत असताना तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर काय करायचं हे या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकताय मी इथं हा जाड कलर जाड रुमाल घेतलेला आहे जो व्हाईट कलरचा आहे, तो मी पुढे सरण्याचा प्रयत्न करते किंवा स्टिचिंग करते, अशा वेळेस तो पुढे जातच नाही आहे. तुम्ही बघू शकता अशा वेळेस जातच नाही, पुढे सरकतच नाही. याचं कारण काय आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पुढे पाहायला भेटणार आहे. स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर बघू शकताय, आता बघू शकता तुम्ही मी व्हाईट कलरचा डबल पदरी केलेला आहे जो तुम्हाला दाखवण्यासाठी. जर असे जाड कापड पुढं सरकत नसेल, त्याची टीप व्यवस्थितसुद्धा बसत नसेल, बघू शकताय तर इथं टीपच बसलेली नाही आहे अगदी दोन्हीसुद्धा, आणि खालून जो दोरा आहे तो गोळासुद्धा झालेला आहे. जर असा प्रॉब्लेम क्रिएट झाला तर काय करायचं, ठीक आहे, तर चला पाहूया. जर चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. तर हे जे सिल्वर कलरचं जे टोपण आहे स्टीलचं, ते तुम्हाला सुरुवातीला काय करायचं आहे, स्क्रूड्रायव्हरचा वापर करून म्हणजे ओपन करायचं आहे, ठीक आहे. सगळ्यात मेन गोष्ट ती म्हणजे तुम्ही ऑइलिंग करणं खूप गरजेचं आहे. जर ऑइलिंग नाही केला तरीसुद्धा असा प्रॉब्लेम क्रिएट होतो, जो दाब आहे तो पुढं सरकत नाही किंवा ज्या दात्र्या असतात मशीनच्या त्यासुद्धा पुढे सरकत नाहीत, व्यवस्थित वर्क करत नाहीत, त्यामुळे तुमचे कापड पुढे सरण्यास प्रॉब्लेम येतो, ठीक आहे. तर आता मी इथं ऑइलिंग वगैरे व्यवस्थित करते, त्यामुळे ऑइलिंग बघण्याचा काही प्रॉब्लेम नाही. तर मी ही तुम्हाला दुसरी सेटिंग सांगते, दुसरा जो सोल्युशन आहे ती सांगते. तर हा जो स्क्रू आहे हा स्क्रू तुम्हाला स्क्रूड्रायव्हरचा वापर करून अशा प्रकारे थोडासा लूज करायचा आहे आणि जो दाब आहे तो तुम्हाला खालती वरती सारवून पाहायचा आहे. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकताय, वरती खालती केल्यानंतर दाब व्यवस्थित अटॅच होतोय, म्हणजेच वरती सरतो किंवा खाली बसतो, खाली सरतो, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या अंदाजानुसार म्हणजे तुमच्या ब ह्याच्यानुसार मनानुसार किंवा अंदाजानुसार तुम्हाला दाब जो आहे तो सेंटरवरून असं खाली वरती तुम्ही करून बसवू शकता. तुम्हाला किती जाड कापड खालती घालायचं आहे किंवा मशीनमधून वर ही करायचं आहे, टीप मारायची आहे, त्या अंदाजानुसार तुम्ही करू शकता. आता इथं स्क्रीनवरती मी तुम्हाला दाखवते, बघू शकता हा जो रुमाल आहे मगाशी तो आतमध्ये म्हणजे दाबाच्या खालून पुढे सरकत नव्हता, मात्र आता तो सरकत आहे, म्हणजे मी तो जो दाब आहे ना तो वरती सरकवलेला आहे. मग तुम्ही असं खालती वरती खालती वरती करून तुमच्या अंदाजानुसार खालीवर करून व्यवस्थितरित्या बसवू शकता, ठीक आहे. जसं की आता मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवलेलं आहे अशा प्रकारे.
सुरुवातीला तो जो दाब आहे, जर तुम्ही ऑइलिंग नाही केलं तर तो अजिबातच वर खाली सरकत नाही. मात्र मी ऑइलिंग करूसुद्धा सरकत नाही. त्याबद्दल आपल्याला काय करायचं, जो स्क्रू ड्रायव्हरचा असतो, जसं मी काय मी कसं डोकं चालवलं ना तसं तुम्हाला स्क्रू ड्रायव्हरसुद्धा खालती थोडासा टच करायचा आणि त्यानंतर हे करायचं. खूप पण दाबायचं नाही, नाहीतर ज्या दात्र्या आहेत त्या जो खराब झाल्या ना तर मग शिलाई करताना कापड पुढं सरकणार नाही. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे जे स्टीलचं टोपण आहे मी सुरुवातीला बसवून दाखवते, तुम्हाला परत फायनल रिझल्ट पाहायला भेटणार आहे. त्यामुळे झालं म्हणून मध्ये स्किप करू नका. आणि व्हिडिओ आवडला का किंवा ही जी मी सांगितलेली ट्रिक आवडली का ती पण मला कमेंट करून सांगा. शिलाई मशीनच्या रिलेटेड आणखीन काही तुमचे प्रॉब्लेम्स असतील तर त्यावरती बरेचसेच व्हिडिओ अपलोड आहेत, तुम्ही जाऊन चेकआउट करा आणि तुमचे सगळे काही प्रॉब्लेम्स सॉल्व्ह करून घ्या. ठीक आहे, तर फायनल जे स्टीलचं टोपण आहे ते मी व्यवस्थितरित्या बसवून घेतलेलं आहे. ठीक आहे, आणि ऑइलिंग कसं करायचं ह्या रिलेटेडसुद्धा व्हिडिओ अपलोड आहे चॅनलवरती, चेकआउट करा. बघू शकता कसला भारी रुमाल हळूच पुढे सरकलेला आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करा, आवडला तर लाईक करा. चला बाय.